नमस्कार महिला मंडळ, तर आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आरीवर्कच्या क्लाससाठी लागणारं साहित्य आणि रिंग वगैरे सर्व पाहिलं होतं. तर आज आपण पाहणार आहोत आरीवर्क करण्यासाठी लागणाऱ्या ब्लाऊज पीसला फॉर्च्यून पेपर कसा चिकटवायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक सिल्कचा ब्लाऊज पीस हवा आहे आणि हा फॉर्च्यून पेपर आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, मिळतो आपल्याला. तर आपल्याला जो शाईनवाली बाजू आहे ती आपल्याला सिल्क ब्लाऊजच्या खालच्या बाजूने ठेवायची आहे आणि जी प्लेनवाली बाजू आहे ती पूर्ण नॉर्मल खाली आतरून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला इस्त्री फिरवायची. आपण आता पाहूया व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे ही जी ह्या पेपरची शाईन करणारी बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे हा ब्लाऊज आतरून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या दोघांना इस्त्रीच्या साहाय्याने एकमेकाला चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण आरी वर्क करत असताना जो धागा असतो ब्लाऊजचा, सिल्कचा धागा, तो वरी येत नाही. चला तर मग आपण पाहूया इस्त्री केल्यानंतर हा पेपर कसा साडीच्या सिल्क ब्लाऊजला कसा चिकटून जात होते. अशा प्रकारे आपल्याला थोडीशी हलकीशी इस्त्री गरम करून आपल्याला ह्या दोघांना प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा पेपर व्यवस्थित चिकटून जाईल. आरीवर्कच्या क्लासमध्ये तुम्ही असंच माझ्याबरोबर राहा. ह्या पूर्ण सिरीजमध्ये आपल्याला advance level, beginner, basic, patch work सर्व काही पर्सवरील आरीवर्क आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आपण पाहू शकता की हा सिल्क ब्लाऊजला हा पेपर कसा चिकटलेला आहे आपण पाहू शकता. असंच आपल्याला थोडंसं आणखीन हलकंसं इस्त्रीला गरम करायचं आणि त्यानंतर याच्यावरती फिरवायचं आहे, जेणेकरून अतिशय सुंदररित्या हा ब्लाऊज पीस त्याला चिकटून जाईल. त्यानंतर आपण चेन स्टिच पाहणार आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच पाहणार आहोत आणि धागा लॉक कसा करायचा आणि थ्रेडवरी कसं घ्यायचं हे सर्व आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.